नवर्या सोबत हे तीन काम करणाऱ्या स्त्रियांनी तुळशीला जल अर्पण करू नये. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमो नारायणाय, राधे राधे. प्रिय मित्रांनो, स्वामींचे बोल या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, एकदा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्ण जवळ येते आणि त्यांना विचारू लागते, प्रभू, तुम्ही यापूर्वी मला तुळशीला जल अर्पण करण्याचे आणि तुळशीजवळ दिवा लावण्याचे महात्म्य सांगितले होते. परंतु हे प्रभू, आज मी तुमच्याकडे हे जाणून घेण्याचे उद्देशाने आले आहे की तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे नियम कोणते आहेत. अशी कोणती स्त्री आहे जी तुळशीला जल अर्पण करू शकते आणि कोणती स्त्री आहे जी तुळशीला जल अर्पण करू शकत नाही? या विषयात कृपया मला ज्ञान द्या. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे सत्यभामा, आज तुम्ही खूपच उत्तम प्रश्न विचारला आहे. तुळशीला जल अर्पण करण्याचे काही महत्त्वपूर्ण नियम असतात, ज्या नियमांचे पालन करतच तुळशीला जल अर्पण करायला हवे. जर एखादा व्यक्ती या नियमांचे पालन करत नसेल तर अशा व्यक्तीला महापाप लागत असते. माता लक्ष्मी असे घर सोडून निघून जाते. हे देवी, आज मी अशा तीन स्त्रियांबद्दल तुम्हाला सांगणार आहे ज्या स्त्रियांनी चुकूनही तुळशीला जल अर्पण करू नये. अशा स्त्रियांना तुळशी मातेला जल अर्पण करण्याचा कोणतेही शुभ फळ प्राप्त होत नाही. उलट जर या तीन स्त्रियांनी तुळशी मातेला जल अर्पण केले तर यांना महापाप लागू शकते. तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे नियम सांगण्यापूर्वी हे देवी, मी तुम्हाला जानकीचा प्राचीन इतिहास सांगत आहे. तुम्ही हे लक्षपूर्वक ऐका. जो पण स्त्री पुरुष या प्राचीन कथेचे श्रवण करते अशा स्त्री पुरुषाला आनंद आणि पुण्याची प्राप्ती होते. या कथेला जो पण मनुष्य लक्षपूर्वक ऐकतो आणि या कथेचा जो प्रचार करतो त्याच्या आयुष्यातील सर्व दुःखांचा नाश होतो आणि अशा व्यक्तीच्या आयुष्यातील दारिद्र्याचा पूर्णपणे नाश होतो. देवी सत्यभामा म्हणते, हे स्वामी, तुमच्या मुखातून या कथेचे श्रवण करणे हे माझ्यासाठी एक सौभाग्याची गोष्ट आहे. कृपया तुम्ही ही कथा सांगण्यास सुरुवात करा. मी ही कथा पूर्णपणे नक्कीच ऐकेल. मित्रांनो, त्यानंतर भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामा हिला कथा सांगण्यास प्रारंभ करतात. मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही कथा पूर्णपणे नक्की ऐका. चला आपण कथेला सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, पूर्वकाळातील गोष्ट आहे. दक्षिण देशामध्ये एक अत्यंत शोभामय नगरी होती. त्या नगरीमध्ये गोरख नावाचा एक ब्राह्मण निवास करत होता.
गोरख खूपच बुद्धिमान आणि शास्त्रांमध्ये वेदांमध्ये पारंगत होता. त्यांनी वेदांचे खूप अध्ययन केले होते. त्याच नगराच्या शेजारी आणखी एक नगर होते. त्या नगरामध्ये ज्ञानदेव नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगी होती, जिथे नाव सावित्री होते. गोरखने खूपच प्रेमाने लाडाने त्याच्या मुलीला वाढविले होते. गोरखची मुलगी अत्यंत सुंदर आणि गुणवान होती. जेव्हा सावित्री लग्नासाठी पात्र झाली, तेव्हा गोरखला त्याच्या मुलीच्या लग्नाची चिंता सतावू लागली. त्यामुळेच गोरख त्याच्या पत्नीला म्हणाला, हे प्रिये, आपली मुलगी आता मोठी झाली आहे आणि म्हणूनच आपण तिचे लग्न लावून द्यायला हवे. तेव्हा रामभाऊची पत्नी म्हणते, हे स्वामी, माझ्या दृष्टीमध्ये एक विद्वान ब्राह्मण आहे ज्यांचे नाव ज्ञानदेव आहे. माझा असं मत आहे की आपल्या मुलीचे लग्न त्याच श्रेष्ठ ब्राह्मणासोबत करण्यात यावे. ज्ञानदेव ब्राह्मणासोबत आपल्या मुलीचे लग्न लावल्यामुळे आपली मुलगी आनंदी आयुष्य जगू शकेल. गोरख म्हणतो, हे प्रिये, तू अगदी योग्य म्हणतेस. मी सुद्धा ज्ञानदेवबद्दल खूप काही ऐकले आहे. आपण आपल्या मुलीचे लग्न त्यांच्यासोबतच करूया. मी उद्या त्यांच्या घरी आपल्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन जातो. त्यानंतर गोरख मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन ज्ञानदेवच्या घरी जातो. घरी ज्ञानदेव त्याच्या आईवडिलांची सेवा करत होता. जेव्हा गोरख ज्ञानदेवला त्याच्या आईवडिलांची सेवा करताना पाहतो, तेव्हा त्याला खूपच आनंद होतो. तो विचार करू लागतो, अरे वा, हा ब्राह्मण पुत्र तर खूपच महान आहे. हा तर खूपच आनंदाने त्याच्या आई वडिलांची सेवा करत आहे. जेव्हा ज्ञानदेव पाहतो की गोरख हे त्यांच्या द्वारात उभे आहेत, तेव्हा तो त्यांचे स्वागत करतो आणि म्हणतो, हे ब्राह्मण देवता, तुमचे आमच्या घरामध्ये स्वागत आहे. सांगा, मी तुमची कशा प्रकारे मदत करू शकतो? ज्ञानदेवचे आदरातिथ्या पाहून गोरख अत्यंत खुश होतो. तो पाहतो की ज्ञानदेवचे घर अत्यंत पवित्र आणि स्वच्छ आहे. त्याच्या घरामध्ये सर्व नियमांचे पालन करून शिवलिंग स्थापित केलेला आहे आणि ज्ञानदेव या शिवलिंगाची नित्यनेमाने पूजा अर्चना करत असतो. यामुळे गोरखची खात्री पटते की ज्ञानदेवच त्याच्या मुलीसाठी योग्य वर आहे. त्यानंतर गोरख ज्ञानदेवला म्हणतो, हे ज्ञानदेव, आज मी तुमच्याजवळ माझ्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन आलो आहे. माझ्या मुलीसाठी तुमच्यासारखा चांगला माणूस इतरत्र कुठेही सापडू शकत नाही. ज्ञानदेवचे आई वडील सुद्धा गोरखचे हे बोलणं ऐकल्यानंतर प्रसन्न होतात आणि ज्ञानदेवला लग्न करण्यासाठी तयार करतात. त्यानंतर ज्ञानदेव सुद्धा लग्न करण्यासाठी तयार होतो. विवाहाचा मुहूर्त ठरवला जातो आणि एका पवित्र ठिकाणी ज्ञानदेव आणि सावित्रीचा विवाह सोहळा संपन्न केला जातो. सावित्रीचे सुंदर आणि मनमोहक रूप पाहून ज्ञानदेव खूपच आनंदी होतो. सावित्री अत्यंत गुणवान आणि चरित्रवाणी स्त्री होती. विवाहानंतर जेव्हा सावित्री ज्ञानदेवच्या घरी जाते, तेव्हा ती तिच्या नवऱ्याची सासूसासऱ्याची खूपच चांगल्या प्रकारे सेवा करते.
तिच्या गोड बोलण्याने आणि कार्याने ती सर्वांचे मन जिंकते. सावित्रीच्या सासरची लोक सुद्धा सावित्रीच्या वागणुकीमुळे खूपच आनंदी असतात. सावित्री नेहमी नवऱ्यापूर्वी उठून घराचे अंगण साफ करायची. त्यानंतर घरामध्ये साफसफाई करायची व त्यानंतर ती आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर ती नित्यनेमाने शिवलिंगाला जल अर्पण करायची व शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करायची. त्यानंतर पूजा घरात जाऊन पूजा करायची व त्यानंतर अन्न शिजवून प्रथम शिवलिंगाला अर्पण करायची. त्यानंतर ती तिच्या नवऱ्याला भोजन द्यायची. त्यानंतर स्वतः भोजन ग्रहण करायची. रात्री ती पतीचे पाय दाबून नवरा झोपल्यानंतर ती झोपायची. सावित्रीमध्ये एका पतिव्रता स्त्रीचे सर्व लक्षण होते. ती तिच्या नवऱ्याला देव मानायची आणि देव मानूनच नवऱ्याची सेवा करत असे. सावित्रीने पती व्यतिरिक्त दुसऱ्या पुरुषाबद्दल कधीच विचार केला नाही. ती नेहमी धर्माचे पालन करणारी आणि धार्मिक कार्य करणारी पवित्र स्त्री होती. तिने कधीही तिच्या आयुष्यात कोणतेही अशुभ कार्य केले नाही. सावित्रीचा असा सात्विक आणि सरळ स्वभाव पाहून माता लक्ष्मी सुद्धा सावित्रीवर प्रसन्न असायची, ज्यामुळे माता लक्ष्मी स्वतः तिच्या घरात येऊन निवास करू लागते. त्यामुळे सावित्रीच्या आयुष्यात सुख समृद्धी अनेक पटीने वाढली. भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, देवी लक्ष्मी त्या स्त्रियांवर तिची कृपादृष्टी ठेवते ज्या स्त्रिया पतिव्रता असतात आणि ज्या सत्यधर्माचे पालन करतात. सुजाताच्या मध्ये ते सर्व लक्षण होते जे एका श्रेष्ठ पतिव्रता स्त्रीमध्ये असायला हवे. परंतु हे देवी, पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की सावित्रीने एक चूक केली, ज्या चुकीमुळे देवी लक्ष्मी तिचे घर त्यागून निघून गेली आणि सावित्रीच्या घरावर दुःखाचे ढग दाटले आणि तिच्या आयुष्यामध्ये फक्त दुःख, क्लेश आणि अशांतीच येऊ लागली. एके दिवशी सकाळी सावित्रीचा नवरा अत्यंत कामातूर होऊन सावित्रीच्या जवळ आला व त्यानंतर त्याने सावित्री सोबत संबंध स्थापित केला, ज्यामुळे सावित्रीचे शरीर अपवित्र झाले. परंतु जानकीचे मन सुद्धा कामाच्या प्रभावांमध्येच होते आणि त्यामुळेच ती तिचे नित्य नियम विसरून गेली. तिने नवर्यासोबत संबंध ठेवल्यानंतर आंघोळ न करता तुळशी मातेला स्पर्श केला आणि तुळशी मातेला जल अर्पण केले, ज्यामुळे सावित्रीच्या शरीरामध्ये महामोह यांनी प्रवेश केला. सावित्रीच्या शरीरामध्ये महामोहाने प्रवेश करताच देवी लक्ष्मीने सावित्रीचे घर त्यागले आणि माता लक्ष्मी सावित्रीचे घर सोडून निघून गेली. सावित्रीच्या शरीरामध्ये प्रवेश केलेल्या त्या महामोहाने सावित्रीला सर्व धार्मिक कार्यांपासून दूर ठेवले. त्यामुळे याचा विपरीत परिणाम सावित्रीच्या नवऱ्यावर सुद्धा झाला आणि तो सुद्धा नेहमी कामातूर राहून सावित्री सोबत राहू लागला. त्याचं मन नेहमी कामांमध्ये मग्न असायचे. मग एके दिवशी सावित्रीच्या नवऱ्याने सर्व सीमा ओलांडल्या आणि त्याने सावित्रीच्या मासिक धर्माच्या काळातच तिच्यासोबत संबंध ठेवला.
ज्यामुळे सावित्रीच्या शरीरामध्ये निवास करत असलेल्या ब्रह्महत्याच्या पापाने तिच्या नवऱ्याच्या शरीरामध्ये प्रवेश केला. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, जेव्हा स्त्री मासिक धर्मात असते तेव्हा तिच्या शरीरामध्ये तीन दिवस ब्रह्महत्येचे पाप निवास करत असते. कारण ब्रह्मदेवाने चंद्रदेवाच्या शरीरातून ब्रह्महत्येचे पाप काढून वृक्ष, जल, अग्नी आणि अप्सरांना ग्रहण करण्यास सांगितले होते. आणि त्याच दिवसापासून स्त्रियांच्या शरीरामध्ये मासिक धर्मामध्ये ब्रह्महत्येचे पाप निवास करत असते. आणि जो पण पुरुष मासिक धर्माच्या वेळी स्त्रीला स्पर्श करतो, तिच्या सोबत संबंध ठेवतो, तेव्हा हे पाप त्या पुरुषाच्या शरीरामध्ये प्रवेश करतो आणि तोच ब्रह्महत्येचा पाप जानकीच्या नवऱ्याच्या शरीरामध्ये प्रवेश करतो, ज्यामुळे तो जमिनीवर पडला. त्याला लगेचच कुष्ठरोग झाला. त्याचे अंग जळजळ करू लागले. शरीरावर अनेक जखमा झाल्या. तो यातनेने ओरडू लागला, हे देवा, माझ्याकडून खूप मोठे पाप झाले आहे. मला सर्व काही माहीत असूनही मी हे घोर पाप केले आहे. आता माझे रक्षण कोण करणार? सावित्रीची सासू लगेच त्या ठिकाणी येते. तेव्हा तिने पाहिले की तिचा मुलगा कुष्ठरोगाने ग्रासून जमिनीवर पडला आहे. ती रागात येऊन सावित्रीला म्हणू लागली, आगे कुलटे पापिणी, तू हे काय केले आहेस? तू तुझ्याच नवर्याचे धर्म भ्रष्ट केले आहेस. नवर्याची ही अशी अवस्था पाहून सावित्री खूपच घाबरते आणि ती जोरजोरात रडू लागली. ती सासूबाईला म्हणाली, सासूबाई, मला क्षमा करा. माझ्याकडून खूप मोठी चूक घडली आहे. कामाच्या प्रभावांमध्ये माझ्याकडून हा अपराध घडला आहे. सावित्रीची सासूबाई म्हणते, पापिणी, तू या घरातून आत्ताच निघून जा. तुझ्यासारख्या पापी स्त्रीला या घरामध्ये अजिबात जागा नाही. तू माझ्या मुलाच्या आयुष्याला नरका सामान केले आहेस. सावित्री म्हणते, सासूबाई, मी कुठे जाऊ? माझ्या नवर्या व्यतिरिक्त माझे दुसरे कोणीही नाही. मी त्यांच्याशिवाय जिवंत राहू शकत नाही. तेव्हा सावित्रीची सासू म्हणते, तुला वाटेल ते कर. कुठे जाऊन जीव दे, परंतु तू आता या घरात राहू शकत नाहीस. इतकं म्हटल्यानंतर सावित्रीच्या सासूने सावित्रीला धक्के मारून घरातून बाहेर काढले. त्यानंतर सावित्री दुःखी होऊन घरातून निघून गेली. तिला तिच्या चुकीचा खूपच पश्चाताप वाटू लागला. तिला काहीच समजत नव्हतं की काय करावे. सावित्री चालत चालत एका जंगलात पोहोचते. त्याच जंगलामध्ये एका साधूचे आश्रम होते. तेव्हा तिथे आश्रमामध्ये मदत मागण्यासाठी जाते. तेव्हा तिथे कोणीही नसतो. सावित्री त्याच आश्रमात जाऊन बसते आणि तिच्या चुकीबद्दल विचार करू लागते. मग काही वेळानंतर एक ऋषी तिथे येतात, ज्यांचा तो आश्रम असतो. जेव्हा ते ऋषी एका स्त्रीला त्यांच्या आश्रमामध्ये दुःखी अवस्थेत पाहतात, तेव्हा ते आश्चर्यचकित होतात आणि जवळ जाऊन त्या स्त्रीला विचारतात, हे कल्याणी, तू कोण आहेस आणि तुला असे कोणते दुःख आहे ज्यामुळे तू इथे एकटी बसली आहेस? तुझ्या दुःखाचे कारण काय आहे? तेव्हा ती स्त्री म्हणते, हे मुनिवर, माझे नाव सावित्री आहे. माझ्याकडून एक मोठी चूक घडली आहे, ज्यामुळेच मी माझ्या कुटुंबापासून विभक्त होऊन येथे आले आहे. तेव्हा ते ऋषी म्हणतात, हे देवी, तू हे काय म्हणत आहेस? तू कोणती चूक केली आहेस? मला सर्व काही विस्तार स्वरूपात सांग, जेणेकरून मी तुला काही मदत करू शकेल. सावित्री म्हणते, हे मुनिवर, माझ्याकडून एक घोर पाप घडले आहे. मासिक धर्माच्या वेळी मी माझ्या पतीसोबत संबंध ठेवला, ज्यामुळे माझ्या पतीला कुष्ठरोग झाला आहे आणि ते यातना सहन करत आहे. तेव्हा ते ऋषी म्हणतात, पोरी, तू काळजी करू नकोस. तुझ्याकडून जे पाप घडले आहे त्या पापाचे प्रायश्चित्त कर. तुला या पापापासून मुक्ती नक्की मिळेल. तू या आश्रमात बसून भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा कर. रोजच्या रोज तुळशी मातेला जल अर्पण कर आणि गोमातेची सेवा कर. तुझा नवरा लवकरच बरा होईल. त्यानंतर सावित्री तिथेच त्याच आश्रमात राहून भगवान श्रीहरी विष्णू यांची नित्यनेमाने पूजा करू लागते. रोज अंघोळ करून ती ब्रह्मचर्याचे पालन करून तुळशी मातेला जल अर्पण करते आणि तुळशी पत्र टाकून भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रसाद अर्पण करते. त्यानंतर गायींची सेवा करते. दिवसभर ती भगवान श्रीहरी विष्णू यांच्या मूर्ती समोर बसून त्यांची पूजा करत असते. अशा प्रकारे एक वर्ष निघून जातो. भगवान श्रीहरी विष्णू सावित्रीच्या दीर्घनिष्ठेने आणि भक्तीने अत्यंत प्रसन्न होतात आणि सावित्रीला साक्षात दर्शन देतात. श्रीहरी विष्णू यांना समोर उभे पाहून सावित्री त्यांना प्रणाम करू लागते. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू सावित्रीला म्हणतात, हे पुत्री, तू खूपच श्रद्धेने आणि भक्ती भावनेने माझी आराधना केली आहेस आणि म्हणूनच मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. बोल, तुझी काही इच्छा आहे? तेव्हा सावित्री म्हणते, हे प्रभू, कृपया मला सांगा, माझ्या कोणत्या दोषामुळे माझ्यामध्ये कामाचा वास झाला, ज्यामुळे माझ्याकडून घोर पाप घडले आहे, ज्यामुळे माझ्या पतीला कुष्ठरोग झाला आहे. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे पुत्री, आता तू लक्षपूर्वक ऐक. तुझ्याकडून नकळतपणे एक पाप घडले होते, ज्यामुळे तुझ्यामध्ये महामोहाने प्रवेश केला होता. एके दिवशी तू तुझ्या नवऱ्यासोबत संबंध ठेवल्यानंतर अंघोळ न करता तुळशी मातेला जल अर्पण केले होते. नवरा बायको जेव्हा संबंध ठेवतात तेव्हा त्यांचे शरीर अपवित्र होते आणि अशा परिस्थितीत तुळशी मातेला कधीही स्पर्श करू नये. तुळशी माता ही लक्ष्मी मातेचेच रूप आहे.
तू अपवित्र स्वरूपात तुळशी मातेला जल अर्पण केले होते, ज्यामुळे देवी लक्ष्मीने तुझ्या घराचे त्याग केले आणि महामोहाने तुझ्यामध्ये प्रवेश केला. त्याच महामोहामुळे तुझ्यामध्ये आणि तुझ्या नवऱ्यामध्ये कामाचा प्रभाव वाढला आणि मासिक धर्माच्या वेळी तुझ्या नवऱ्याने तुझ्यासोबत संबंध ठेवल्यामुळे तुझ्या नवऱ्याला हा रोग झाला. तेव्हा जानकी म्हणते, प्रभू, नकळतपणे माझ्याकडून हे खूप मोठे पाप घडले आहे. आता या पापाचे प्रायश्चित्त काय आहे? तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे सावित्री, तू या पापाचे प्रायश्चित्त एक वर्षापर्यंत ब्रह्मचारी व्रताचे पालन करून केले आहेस, म्हणूनच तू या पापापासून मुक्त झाली आहेस. सावित्री म्हणते, हे प्रभू, कृपया मला सांगा कोणत्या अवस्थेमध्ये तुळशी मातेला जल अर्पण करू नये आणि तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे नियम कोणते आहेत? भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे सावित्री, आता मी तुला तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे नियम सांगत आहे. तू हे नियम लक्षपूर्वक ऐक. हे पुत्री, तुळस एकत्र पवित्र झाड आहे. तुळस मला अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच तुळशीची सात्विकता अखंडित राहायला हवी. तुळशीला कधीही अपवित्र रूपाने स्पर्श करू नये. जी स्त्री मासिक धर्मामध्ये असते त्या स्त्रीने या झाडाला कधीही स्पर्श करू नये. मासिक धर्माच्या वेळी स्त्रीच्या शरीरामध्ये ब्रह्महत्येचे पाप निवास करत असते आणि म्हणूनच यावेळी अशा स्त्रीने तुळशी मातेला जल अर्पण करू नये. कुठल्याही स्त्री किंवा पुरुषाने संबंध प्रस्थापित केल्यानंतर तुळशीच्या झाडाला स्पर्श करू नये आणि जलसुद्धा अर्पण करू नये. संबंध ठेवल्यानंतर स्त्री आणि पुरुषाचे शरीर अपवित्र होते. अशा स्थितीत तुळशीच्या झाडाला स्पर्श केल्यामुळे दोष लागतो आणि माता लक्ष्मी अशा ठिकाणाहून निघून जाते ज्या स्त्रीने तिच्या नवऱ्याचा त्याग केला आहे. जे स्त्री विवाह नंतर नवऱ्याला सोडून परपुरुषासोबत राहत असेल अशा स्त्रीने सुद्धा तुळशी मातेला जल अर्पण करू नये. तुळशी मातेची पूजा करण्याचा अधिकार फक्त पतिव्रता स्त्रियांना आहे. जी स्त्री पतिव्रता नसते अशा स्त्रीने तुळशी मातेची पूजा किंवा तुळशी मातेला जल अर्पण करू नये. हे सावित्री, आता मी तुला तुळशी मातेला जल अर्पण करण्याच्या संबंधात महत्त्वपूर्ण नियम सांगितले आहेत. तू हे सर्व नियम व्यवस्थित लक्षात ठेव. तेव्हा सावित्री म्हणते, हे प्रभू, माझा नवरा कुष्ठरोगामुळे पीडित आहे. कृपा करून तुम्ही माझ्या नवऱ्याला त्या रोगापासून मुक्त कर. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे सावित्री, तू या तुळशीच्या झाडाची एक वर्षापर्यंत पूजा केली आहेस. हे अत्यंत पवित्र झाड आहे. तू या झाडाची पाने नेऊन तुझ्या नवऱ्याला खायला दे. तुझा नवरा कुष्ठरोगापासून आणि पापांपासून मुक्त होईल. इतका म्हणून भगवान श्रीहरी विष्णू अंतर्ध्यानात विलीन होतात.
भगवान श्रीहरी विष्णूंचे हे बोलणं ऐकून सावित्री अत्यंत आनंदित होते आणि ती भगवान श्रीहरी विष्णू यांना वारंवार प्रणाम करते आणि त्यांचे आभार व्यक्त करते. त्यानंतर सावित्री तुळशीच्या झाडाची काही पाने तोडून घरी घेऊन जाते आणि तिच्या नवऱ्याला खायला देते. तुळशीची पान खाल्ल्यानंतर सावित्रीचा नवरा पूर्णपणे बरा होतो आणि तो लगेच जानकीला मिठी मारतो. जानकीची सासू जेव्हा हा चमत्कार पाहते तेव्हा ती सुद्धा खूपच आनंदी होते व त्यानंतर ते सर्वजण आनंदाने राहू लागतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे सत्यभामा, म्हणूनच या अवस्थांमध्ये स्त्रियांनी कधीही तुळशी मातेला जल अर्पण करू नये. त्याचबरोबर तुळशी मातेला स्पर्श सुद्धा करू नये, अन्यथा या गोष्टीचे अशुभ परिणाम भोगावे लागू शकतात. ज्या प्रकारे सावित्रीला तिच्या पापांचे फळ भोगावे लागले. मित्रांनो, आता जाणून घेऊया तुळशीच्या झाडाबद्दल महत्त्वाचे नियम. शास्त्रानुसार सोमवार, बुधवार आणि रविवार हे दिवस तुळशीचे झाड लावण्यासाठी अत्यंत शुभ मानले गेले आहे. परंतु ग्रहण काळामध्ये म्हणजेच सूर्यग्रहण, चंद्रग्रहण या दिवसांमध्ये तुळशीचे झाड कधीही लागू नये. तुळशीच्या झाडाला मातीच्या कुंडीमध्ये लावणे श्रेष्ठ समजले जाते. घराच्या मुख्य द्वारासमोर एका सुंदर कुंडीमध्ये तुळशीचे झाड लावावे. तुळशीच्या झाडाला नेहमी जमिनीवर किंवा एखाद्या उंच ठिकाणी ठेवावे, परंतु तुळशीचे झाड कधीही लटकवून ठेवू नये. तुळशीच्या झाडाच्या कुंडीमध्ये नेहमी चांगली माती वापरावी. अशुद्ध ठिकाणावरील माती कधीही तुळशीच्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकू नये, जसे की स्मशानभूमी, नाले किंवा शौचालयाच्या शेजारच्या मातीचा वापर या कुंडीमध्ये करू नये. ज्या तुळशीच्या झाडाची रोज पूजा केली जाते त्या झाडाला कधीही जमिनीमध्ये लावू नये. जमिनीमध्ये लावल्यामुळे तुळशीचे झाड अपवित्र होते आणि त्याचबरोबर याचा आकारही खूप मोठा होतो, ज्यामुळे याची पूजा करण्यात अडचण निर्माण होते आणि लोक या झाडाच्या फांद्या तोडू लागतात. त्याचबरोबर लक्ष न दिल्यामुळे पशु या झाडाला नुकसान पोहोचवू शकतात. तुळशीचे झाड लावण्यासाठी उत्तर, ईशान्य त्याचबरोबर पूर्व दिशा श्रेष्ठ समजली गेली आहे. यामध्ये ईशान्य दिशा अत्यंत शुभ मानली जाते. या दिशेला तुळशीचे झाड लावल्यामुळे घरातील वातावरण शुभ बनते आणि शुभ परिणामांची प्राप्ती होत असते. जर तुळशीचे झाड अंगणात लावले गेले असेल तर हे खूपच शुभ मानले जाते. तुळशीचे झाड कधीही दक्षिण पूर्व दिशेला लावू नये. ही दिशा म्हणजे आग्नेय दिशा. या दिशेला तुळशीचे झाड लावल्यामुळे तुळशीचे झाड लवकर सुकू लागते. तुळशीच्या झाडाला कधीही अंधारात ठेवू नये. संध्याकाळी नेहमी तुळशीच्या झाडासमोर दिवा लावावा. तुळशीची पान तोडताना नेहमी लक्षात ठेवा, चाकू किंवा दुसऱ्या कोणत्याही धारदार वस्तूंचा प्रयोग करून तुळशीची पानं तोडू नयेत. तुळशीची पाने नेहमी बोटाने तोडावी. तुळशीच्या झाडाची कधीही फांदी तोडू नये.
जास्त वेळ लागू शकतो, परंतु तुळशीच्या झाडाचा एक एक पान तोडावा. जेवढी आवश्यक आहे तेवढीच पाने तोडावी. पाने तोडत असताना नखाचा वापर करू नये, ज्यामुळे त्यामुळे स्त्रीचे सौभाग्य नष्ट होऊ शकते. एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने कधीच तोडू नये. एकादशीच्या एक दिवस आधी तुळशीची पान तोडून ठेवावी. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण काळामध्ये तुळशीच्या झाडाला स्पर्श करू नये. कुठल्याही दिवशी संध्याकाळच्या वेळी तुळशीची पाने तोडू नये. संध्याकाळच्या वेळेला तुळशी माताही निद्रावस्थेत असते आणि अशावेळी तुळशीची पाने तोडू नये, हे पाप समजले गेले आहे. सुकलेली तुळशीची पाने कधीही फेकू नये. तुळशीमध्ये माता लक्ष्मी यांचा वास असतो, म्हणूनच गुरुवारी यांची पूजन अवश्य करावे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी देवी सत्यभामा यांना तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे महात्म्य सांगितले आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या अशाच एका माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.